थोडी पूजा टर्न कर माझ्याकडं. Okay, smile. एकमेकांकडे बघा बरं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे मस्त सकाळी सकाळी आणि आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर आज माझं मॅटर्निटी फोटोशूट होणार आहे आणि मी मेकअप कसा करणार आहे, मी कोणता लुक करणार आहे आणि स्टुडिओमध्ये फोटोज वगैरे कसे राहतील, काय राहतील, आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये तेच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. जवळपास आता सकाळचे दहा वाजले. ऋतुताई ऑफिसला गेल्या होत्या. त्यानंतर इथे आईंची देवपूजा चालू होती आणि एवढ्यात ना मागच्या आठ दहा दिवसांपासून सर्दीचा खूप त्रास होता घरात सगळ्यांना. स सगळ्यात आधी ऋतुताईंना सर्दी झाली, त्यानंतर मिस्टरांना आणि त्यानंतर मला पण थोडं व्हायरल झालं होतं. तर मग मी दूध पित नव्हते, आठ एक दिवस झाले दूधही घेतलं नव्हतं आणि रोज तो आपला आयुर्वेदिक चहा करून पित होती थोडा थोडा क्वांटिटीमध्ये. तर एका ताईंची कमेंट पण होती की सारखा सारखा तो चहा घेऊ नको, चांगला नाही आहे तो चहा, गरम पडतो वगैरे. पण मग म्हटलं काही ऑप्शन नव्हता आपल्याला, कारण बाहेरचे मेडिसिनही घेता येत नाही. आणि मिस्टर खूप ओरडले मला, कारण त्यांनी संत्री आणून ठेवली होती आणि मी ज्यूस नाही पिला म्हणून म्हटलं चला आज संत्रीचा ज्यूस करू. तर इथे मी संत्री साळून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे ज्यूसरमध्ये इथे मी संत्री टाकलेली आहे. त्यामध्ये मस्त लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. जर तुम्ही दोन संत्रा घेत असतील तर एक किंवा अर्धा लिंबू सफिशियंट आहे, कारण लिंबू जर टाकला ना तर खूप असा गोड आंबट असा स्वाद येतो, खूप मस्त लागतं ज्यूस. आणि त्यामध्ये मी थोडंसं साखर ॲड केलेली आहे, तशी तर करायला नको, पण संत्री जर आंबट असली ना तर ज्यूस खूपच खट्टा होऊन जातो. त्यामुळे मी थोडीशी साखर टाकली जेणेकरून थोडंसं गोड वाटावं आणि थोडंसं मीठ, कारण खूप म्हणजे आपण लिंबू सरबत करतो ना तशा प्रकारची चव येते मीठ टाकल्याने, खूप मस्त चव येते. तसं मी कायमच हा ज्यूस करते ना तर घरात सगळ्यांना आवडतो. आणि हा ज्यूस मला अमोल भाऊंनी शिकवला होता, त्यांना सगळ्या प्रकारचे ज्यूस खूप छान करता येतात. तर मग इथे मी म्हटलं चला आज आपण ज्यूस करू.
दूध आणि चहा पिण्यापेक्षा आज आपण ज्यूस पिऊ आणि मिस्टर पण थोडेसे खुश होतील, त्यांना पण थोडं बरं वाटेल की हा आता हिने ज्यूस प्यायला सुरुवात केली आहे म्हणून. तर ते खूप ओरडले मला की चार पाच दिवस झाले तू संत्री नाही खाल्ली, ज्यूस नाही केला, काहीतरी खात जा पीत जा. तर इथे मी ना एक छोटंसं पातेलं घेतलं आहे, त्यावर चाळण ठेवलेली आहे, पुरणाची चाळण म्हणा किंवा कोणतीही चाळण तुम्ही ठेवू शकता. आणि तो ज्यूस आपल्याला चाळणीच्या साहित्याने गाळून घ्यायचा आहे, कारण मग ज्यूसमध्ये ना बिया वगैरे असतात बारीक सारीक आणि हे जे निघतात ना हे आपल्या संत्रीचं ते पण ज्यूसमध्ये यायला नको, त्यामुळे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं. आणि मी ज्या संत्र्या घेतल्या होत्या ना त्या छोट्या छोट्या होत्या म्हणून मी तीन घेतल्या होत्या, पण जर तुम्ही दोन संत्र्या घेतल्या ना मोठ्या आणि ज्यूस करताना थोडंसं पाणी ॲड करायचं असतं त्यात अर्धा किंवा एक ग्लास, तर त्याचा बऱ्यापैकी ज्यूस होतो, म्हणजे दोन मोठे ग्लास ज्यूस होतो. तर इथे आपला ज्यूस रेडी आहे. तर या सगळ्यांनी मस्त ज्यूस प्यायला आणि ज्यूस खूप सुंदर झाला होता. जर तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करा आणि आवडला मला. आधी मला संत्री आवडत नव्हती कारण संत्री खूप आंबट असते आणि संत्री खाल्ली जात नाही, पण मग जेव्हापासून मी ज्यूस करते ना मला ज्यूस खूप आवडतो, तर तुम्ही पण ट्राय करा.
चला आता माझा मस्त ज्यूस पिऊन झाला आणि खाली आईंची देवपूजा चालू होती, ती पण आता बराच वेळ चालू राहील, कारण देवपूजा झाल्यानंतर त्या शिवलीला अमृत वगैरे वाचत असतात दोन एक तास. आणि सगळ्यांचं चहा पाणी वगैरे सगळं झालेलं. जसं तुम्हाला माहितीच आहे की आईंचा आणि अमोल भाऊंचा श्रावणीचे सोमवारचे उपवास आहेत पूर्ण महिनाभराचे, तर त्यामुळे ते काही खात नाही. आणि ऋतुताई ऑफिसला गेलेल्या आहे, त्यामुळे त्या डायरेक्टली दोन अडीच वाजता येतील. तर मग सध्या तरी जेवणाचं टेन्शन नाही आहे, कारण <laughs> थोडं निवांतच जेवण बनवते मी, म्हणजे बारा एक नंतर जेवण बनवते, कारण मग त्यांनाही गरम गरम खायला आवडतं, मिस्टरांना पण गरम गरम जेवण आवडतं. म्हटलं चला तोपर्यंत तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारू. तर जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की आज मला मॅटर्निटी शूट करायचं आहे, तर त्याबद्दलच बोलायचं होतं. आणि मला <laughs> स्वतःला माहिती नाही आहे मी काय करणार आहे, पण थोडंसं मी इन्स्टावर वगैरे इकडे तिकडे थोडंसं स्क्रोल करून मी थोडं सर्च केलं की आपण काय करू शकतो. आणि मिस्टरांना आहे ना थोडेसे ट्रेडिशनलमध्ये फोटो पाहिजे होते, ट्रेडिशनल म्हणजे साडीमध्ये फोटो पाहिजे होते. आणि एवढ्यात मी साडी घातलेलीच नव्हती, त्यामुळे आमच्या दोघांचा सोबत फोटोही नव्हता. म्हटलं ठीक आहे मी एखादी साडी घालते, पण साडी कोणती नेसायची तो पण एक खूप मोठा प्रश्न असतो. आणि कितीही साड्या असल्या ना आपल्याकडे तरी पण आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे साडीच नाही, असंच काहीतरी माझं झालंय. मी अक्षरशः रात्रीपासनं विचार करते की मी कोणती साडी नेसू आणि कोणत्या साडीवर माझे फोटोज छान येतील, तर अजूनही मला समजत नाहीये. पण मग मी विचार करते की बघते आता मी, <laughs> तुम्हीच मला सांगा मी कोणती साडी नेसू ते. आणि एकदम छान असं ट्रेडिशनल शूट करायचं आहे मिस्टरांसोबत. मिस्टरांचं तर डिसाईड आहे की ते कुर्ताच घालणार आहेत व्हाईट कलरचा, तर त्यांना सूट होईल अशी एखादी साडी मी चूज करणार आहे. तर तुम्ही पण मला हेल्प करा थोडीशी आज.
ट्रेडिशनल फोटोग्राफीसोबत आपल्याला थोडंसं वेस्टर्न लुकमध्ये पण फोटोज काढायचे आहेत, कारण आपण नाही का म्हणतो की प्रेग्नन्सी रिव्हील करणं वगैरे तिसऱ्या चौथ्या महिन्यानंतर आपण रिव्हील करतो, तर सोनोग्राफीच्या फोटोमार्फत किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीमार्फत, तर तसं आम्ही काही शूटही केलेलं नव्हतं. तर माझी खूप इच्छा होती की आपण तसंही शूट करू थोडंसं, तर त्यासाठी मी ना रेंटल वन पीसही घेऊन आली आहे. म्हणजे माझीच फ्रेंड आहे सुजाता निर्मल म्हणून, सिन्नरमध्येच राहते ती, आणि आम्ही कॉलेज टाईममध्ये वगैरे सोबत होतो, सेम बॅचच्या होतो आणि मिस्टरांच्या स्कूलमध्ये पण होती ती. तर मग आमची बॅच वगैरे सेम आहे आणि तिने फॅशन डिझायनर वगैरे केलेलं आहे. तर ती मॅटर्निटीचे जे गाऊन वगैरे असतात ते ती रेंटल याने देत असते. तर तिने मला दोन गाऊन दिलेले आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटतील जेव्हा मी शूट करणार आहे तेव्हा. तर खूप सुंदर असा गाऊन येतो, तर त्यावर पण माझे ते हिडनवाले जे फोटोज आहेत, जे आपण रिव्हील करणं म्हणतो, प्रेग्नन्सी रिव्हील करण्याचे जे काही फोटोज काढायचे आहेत मला एक दोन, तर ते फोटोज मी त्या गाऊनवर करणार काढणार आहे, ते पुढे ते तुम्हाला दिसेलच. तर सध्या तरी आपण साडीची चॉईस करूया की करायचं काय आहे. आणि मेन म्हणजे मला आज पार्लरमध्ये पण जायचं आहे, मेकअप वगैरे करायचं आहे आणि एकच मेकअप करणार आहे. त्यावर मग बघू जर टाईम भेटला, टाईम ॲडजस्ट झाला तर साडीवरचं शूट झाल्यानंतर कर्ली हेअरस्टाईल वगैरे करू आणि मग त्यानंतर पुन्हा पुढचं शूट करू, जसं पॉसिबल होईल तसं करू. तर आता सध्या तरी मी निवांत आहे म्हणून तुमच्याशी बोलतीये. आता आपण साडी वगैरे चॉईस करू, थोडीशी तयारी करून ठेवू, त्यानंतर मला स्वयंपाकही करायचा आहे आणि पार्लरमध्ये माझी अडीच वाजता अपॉइंटमेंट आहे, तर अडीच वाजता मला निघायचं आहे घरातून. तर चला बघत राहा. कोणती साडी घालू मी? फोटोज छान येतील. ही साडी छान राहील. खूप साड्या साऱ्या बघितल्या तुम्ही, खूप साऱ्या साड्या आहे माझ्या, पण त्या लग्नाच्या फंक्शनमध्ये वगैरे इकडे तिकडे घालून झालाय आणि सगळ्यांवर मी बहुतेक फोटोशूट पण केलेलं आहे, बरेच फोटो आहे प्रत्येक साडीवर. तर मला आज ही साडी भेटली. ही साडी आहे माझ्या सुपारीची, म्हणजे जवळपास दोन ते अडीच वर्षापूर्वीची साडी आहे ही आणि हे पण कांजीवरमच पॅटर्न आहे. तर विचार करते मी की हिच्यावर शूट करू. तुम्ही पण मला सांगा कसं कशी आहे माझी ही साडी. आणि बघा हिचे पदराला असे गोंडे गोंडे होते जे पडून गेलेत, आता दोनच राहिलेत. पण मग ही साडी बऱ्याच दिवसांपासून मी घातलेली नाहीये. खूप छान साडी आहे आणि लुक पण छान दिसेल. आणि ना मला खरं सांगायचं तर मला पैठणीपेक्षा ना कांजीवरम हे पॅटर्न खूप आवडतं, कारण ते आपण जेव्हा नेसतो ना तेव्हा खूप साडी अशी चापून चुपून दिसते, अशी फुगलेली वाटत नाही अजिबात. तर मग कदाचित माझे फोटोज छान येतील ह्या साडीवर. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. आणि माझ्याकडे साऊथ इंडियन ज्वेलरी पण आहे, म्हणजे पोत वगैरे आहेत माझ्याकडे. जसं मी बघितलं आहे फोटो, जसं मला लुक करायचं आहे तसं माझं होईल की नाही लुक ते पण मला कळवा. मला कसं लुक करायचं आहे हे पण मी तुम्हाला दाखवते आता. आणि साडी कशी वाटते नक्की सांगा. आता याच्यावर ज्वेलरी कोणती काय घालायचं काय नाही ते पण काढते मी, ते पण बघा. हम्म आणि ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण मस्त बॉर्डर वगैरे आहे, डायमंड आहे, तर माझ्या मते छान वाटेल. सिंपल होतं. <laughs>
तर तुम्ही बघू शकता आता इथे मी साडीसोबत ज्वेलरी पण तयार करून ठेवली आहे. तर इथे माझ्याकडे ना साऊथ इंडियन छल्ला आहे, म्हणजे यावर मस्त हत्ती वगैरे आहे, तर तो थोडासा साऊथ इंडियन लुक देतो. आणि ही जी पोत आहे दोघींसाठी आणलेली आहे, तर हिच्यावर इथे मस्त असं महालक्ष्मीचं सिम्बॉल आहे, तर ही पण साऊथ लुक देते. त्यानंतर हे मस्त असे गोल्डन असे झुमके जे साडीला अगदी मॅच आहे, बघू शकता. मरून आणि ग्रीन कलरचा स्टोन आहे त्यावर. आणि बघू जर जमलं तर मागे खोपा वगैरे लावू शकतो, झुमक्यांना अटॅच करून हे लावायला छान आहे, याने छान लुक येतं. आणि अशी नाजूक अशी नथ आहे मस्त सुंदर. आणि हे छोटेसे कडे, तर हातभर बांगड्या घालण्यापेक्षा मी विचार करते कडेच घालू, जेणेकरून थोडं कम्फर्टेबल वाटेल. तर तुम्हाला सगळ्यांना ज्वेलरी कशी वाटते माझी नक्की सांगा. आणि याच्यावर फोटोज कसे येतील, लुक कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. बाकी फोटोज कसे येतील ते मला आता नाही सांगता येणार, ते आपल्याला नंतर कळेल. तर चला.
तर जसं की तुम्ही बघितलं आता ज्वेलरी मी काढून ठेवलेली आहे, साडी वगैरे ती पण चॉईस झालेली आहे. आणि मिस्टरांचं काही नाही, मिस्टर त्यावर व्हाईट कुर्ता वगैरे घालणार आहे. आणि जे आपलं वेस्टर्न लुक आहे त्यावर पण त्यांनी डिसाईड नाही केला अजून, पण प्लेन ब्लॅक किंवा प्लेन व्हाईट शर्ट घालणार आहेत ते. तर ते सकाळीच प्रेस करण्यासाठी ऑलरेडी सकाळीच टाकून दिलेत, तर त्यामुळे आता इतकं टेन्शन नाही आहे. आता आपले कपडे चॉईस झाले, आपल्याला करायचं काय ते पण चॉईस झालं आहे. तर आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण मग जवळपास साडेबारा एक होत आले आता, तर स्वयंपाक करून घेते. मग त्यानंतर अडीच वाजता आपल्याला जायचं आहे पार्लरमध्ये. तर चला बघत राहा व्हिडिओ.
चला आता फायनली माझं आवरून झालं आहे सगळं आणि सव्वा दोन अडीच वाजत आले. तर इथे मी पिशवीमध्ये साडी वगैरे सगळं घेतलं आहे. आता आपल्याला पार्लरमध्ये जायचं आहे, तर बाकीच्या वस्तू मिस्टर नंतर घेऊन येणार आहेत. फक्त मी साडी वगैरे घेतली आहे सध्या जी तयारी करायची त्यासाठी. तर चला आता जाऊ आपण आणि तुम्ही बघत राहा ब्लॉग पूर्ण.
तर चला आता फायनली मी आले इथे ग्लॅमर ब्युटी सलूनमध्ये.
तर जसं तुम्हाला माहितीच आहे, इथे मी कायमच येत असते. ही माझ्या मैत्रिणीचंच आहे, तिचं नाव आहे भारती. आणि तुम्ही बघितलंच असेल की बाहेर इतकी चपलांची गर्दी होती, त्यामुळे मला वाटत होतं की मध्ये खूप गर्दी असेल आणि खरंच मध्ये बसायलाही जागा नव्हती, इतकी गर्दी होती. पण मी तिला आधीच सांगितलेलं होतं की मी अडीच वाजता येणार आहे, माझा मेकअप करून दे एक तासात. तर तिने आल्या आल्या लगेच माझी तयारी करायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी मी साडी वगैरे घातली, त्याचं काही मी शूट घेतलं नाही. आणि त्यानंतर मग थोडाफार मेकअप सुरू केला. मेकअप बऱ्यापैकी होत आला होता, त्यानंतर आम्ही शूट घ्यायला चालू केलं. आणि तुम्ही बघताय आणि चेहरा माझा खूप ग्लो करतोय तिच्या मेकअपमुळे. आणि एवढ्यात माझा चेहरा खूप काळा पडला होता जवळपास दीड दोन महिन्यापासून. जसं वातावरण चेंज झालंय मे महिन्यानंतर जसा पावसाळा चालू झाला तशी ती मी अशी डलडल होत चालले मी. पण मग ती बोलत होती की तुझी स्किन तरी पण खूप क्लिअर आहे, पिंपल्स वगैरे काही नाही. तर मग तेच आता रोजचे फ्रूट्स ज्यूस वगैरे घेणं चालू आहे, त्यामुळे स्किन थोडीशी छान आहे, पिंपल्स वगैरे येत नाही. आणि माझ्या लग्नाचे पण सगळे मेकअप हिनेच केले होते, त्यामुळे मग मी हिचं हिचं पार्लर सोडून कोणाकडे जात नाही, मी तिच्याकडेच जाते. तर खूप छान मेकअप करते ती. आणि जसं आता तुम्हाला तुम्हाला माहिती की मी प्री मॅटर्निटीचा लुक तिच्याकडे करते, याचा अर्थ माझा डोळ्याचा मेकअप पण तिच्याकडेच आहे. तर तिला तसं सांगून ठेवलं आहे की माझा डोळ्याचा मेकअप पण मस्त छान असा करायचा, मी छान दिसले पाहिजे. तर इथे फायनली माझा लुक कंप्लीट झाला होता. आणि माझं चाललं होतं की गजरा लावू आपण, पण ती बोलली की नाही आपण खोपा लावू, छान दिसतोय खोपा. तर ते जे वेल लावले होते ते पण वन साईड म्हणजे एका साईडने छान दिसत होते. आणि फायनली माझा इथे लुक झालेला आहे. तर कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर साडी पण कशी वाटते हे पण सांगा. आणि हेअरस्टाईलमध्ये मी इतकं काही केलं नाही, फक्त मधोमध भांग पाडून मस्त दोन साईडने क्लिपा वगैरे लावलेल्या आहेत. सिम्पलच हेअरस्टाईल ठेवलेली आहे मी. तर कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मेकअप वगैरे तर झाला होता आणि शूटही झालं होतं. म्हटलं चला आता, आणि मिस्टरही घ्यायला आले होते. मग त्यानंतर आम्ही आलो इथे फोटो स्टुडिओमध्ये. तर हे जे फोटो स्टुडिओ आहे हे आमचा मित्र आहे शुभम साबळे, एस डी फोटोवाला, त्याचंच आहे. आणि आपले लग्नाचे सगळे फोटो वगैरे सगळे व्हिडिओज वगैरे त्यानेच क्लिक केलेले आहे.
लग्नाचा व्हिडिओ फोटोग्राफर एस डी फोटोवाला.
ओ ओव्हर ओव्हर
गोल गोल वाटतंय, गोल गोल वाटतंय.
आम्ही कपडा टाकला, कपडा पिल्लं टाकली छोटीशी.
पिलो पिलोचा कपडा टाकलाय, पोट जास्त दिसावं म्हणून.
मध्ये हा थोडी पूजा टर्न कर माझ्याकडं. Okay smile. एकमेकांकडे बघा बरं.
आणि ना त्यानंतर आमचं इथं फोटोशूट चालू झालं आहे. तुम्ही बघताय मिस्टरांनी ना एक पिलो कवर सारखं दिलं होतं छोटंसं, जी माझ्या साडीमध्ये ठेवायला, जेणेकरून माझं पोट अजून थोडंसं दिसेल, कारण साडीमुळे ना इतकं पोट दिसत नव्हतं. पण मग म्हटलं नको, आपल्याला ओरिजिनलच फोटो काढायचे. तर तसे आम्ही फक्त दोन फोटो काढले, थोडंसं पिलो वगैरे ठेवून, आणि त्यानंतर परत आपले ओरिजिनल फोटोज घ्यायला सुरुवात केली. तर खूप छान छान पोज सांगितल्या शुभम दादांनी आणि इथे आमचं मस्त फोटोशूटही होत होतं. तर मजा आली फोटोशूटला. त्यानंतर मग आम्ही इंडो वेस्टर्न शूट चालू केलं. तर इथे मी नंतर चेंज करून वन पीस वेअर केलेला आहे. तुम्ही बघताय व्हायलेट कलरचा वन पीस. हा तोच वन पीस आहे जो माझी फ्रेंड आहे सुजाता, तिने स्वतः स्टिच करून रेडी केलेला होता. तर तिने मला शूटसाठी दिलेला होता. आणि मिस्टरांनी पूर्ण व्हाईट कॉस्ट्युम वेअर केलेला आहे, म्हणजे व्हाईट शर्ट आणि व्हाईट पॅन्ट. तर इत-, ह्यावर पण आम्ही खूप छान फोटोज काढले. तुम्हालाही जर रेंटल ड्रेस पाहिजे असतील तर नक्की ह्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर खूप छान छान फोटोज आले आमचे, इथं बघू शकता तुम्ही. खूप छान छान फोटोज काढले, प्रेग्नन्सी रिव्हील फोटोज वगैरे, सोनोग्राफीसोबत वगैरे, ते काढायची खूप हौस होती मला, तर तेही फोटोज आम्ही मस्त छान असे काढले. चला आता आम्ही पॅकअप केलं आहे. आमचे फोटोज काढून झाले, म्हणजे, अ, इतकं काही शूट नाही केलं, फक्त एक दीड तासाचं शूट होतं. व्हिडिओज वगैरे नव्हते त्यात, फक्त फोटोज काढायचे होते बॅनर पुरते, छोटे छोटे इन्व्हिटेशन कार्ड म्हणा किंवा कशाला थोडेफार फोटोज लागतात. आणि आम्ही सुरुवातीपासून फोटोजच काढले नव्हते. तर मग फायनली आज मी दोन लुकवर फोटोज काढले, ते मी तुमच्यासोबत शेअर केले. तर तुम्हाला कसं वाटलंय नक्की सांगा. आणि मी आता परत ड्रेस चेंज केला आहे, तर निघायचं आहे आता आपल्याला घरी. चला. शूट झाल्यानंतर मी खूपच दमली होती, कारण अक्षरशः चार ते पाच तास मी कंटिन्यू उभी होती आणि खूप थकल्यासारखं झालं होतं. त्यामुळे चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.